सोलापूर जोडभावी पेठ पोलीस ठाण्याची कामगिरी, कामगाराने चोरले चार लाखांचे दागिने. गेल्या चार ते पाच वर्षापासून पूर्व मंगळवार पेठ सराफकट्टा वारदबोळ येथील सोन्याच्या दुकानात कामाला असलेल्या सोनार कारागिरानेच कपाटातील तीन लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये किमतीचे दागिने चोरल्याप्रकरणी जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या डीबी पथकाने अटक केली. त्याच्याकडून चोरलेले सर्व सोने हस्तगत करण्यात आले आहे. सुप्रिया संगमेश्वर स्वंत, वय पस्तीस, राहणार भवानीपेठ, सिद्धेश्वर हाऊसिंग सोसायटी, सोलापूर यांचे सोन्याचे दुकान आहे. दुकानात गेल्या काही वर्षापासून सोनार कारागीर कामाला होता. सोळा जुलै दोन हजार चोवीस पूर्वी दुकानातील कपाटामधून सोन्याचे गंठण, नेकलेस, कानातील इयररिंग असे एकूण पाच पॉईंट तीन ग्रॅम सोन्याचे दागिने चोरीला गेले होते. चोरीचा प्रकार एकवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी सुप्रिया स्वंत यांच्या लक्षात आले. त्यांनी बावीस जुलै रोजी जोडभावी पेठ पोलीस ठाण्यात जाऊन दुकानातील कपाटात ठेवण्यात आलेले सोने चोरी झाल्याची फिर्याद दिली. फिर्यादीवरून दाखल झालेल्या गुन्ह्याचा तपास करत असताना डीबी पथकाला एक व्यक्ती चोरीचे सोने विक्रीसाठी कन्ना चौकातील एका कॅन्टीनजवळ आल्याची माहिती मिळाली. पथकाने तात्काळ कॅन्टीनजवळ जाऊन पाहणी केली असता तो व्यक्ती चोरी झालेल्या दुकानातीलच कामगार असल्याचे लक्षात आले. कामगाराला ताब्यात घेऊन चौकशी केली. त्यानंतर त्याच्याजवळून दोन लाख पंचावन्न हजार रुपये किमतीचे गंठण, एकोणसाठ हजार रुपये किमतीच्या सोन्याच्या रिंगा व सत्तर हजार रुपये किमतीचे सोन्याचे नेकलेस असा एकूण तीन लाख चौऱ्याऐंशी हजार रुपये किमतीचे पाच तोळे तीन ग्रॅम सोने हस्तगत करण्यात आले. चोरीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त विजय कबाडे, सहाय्यक पोलीस आयुक्त अशोक तोरडमल, पोलीस निरीक्षक सुहास चव्हाण, पोलीस निरीक्षक शबनम शेख यांच्या मार्गदर्शनाखाली डीबी पथकाचे प्रमुख सहाय्यक पोलीस निरीक्षक पडसळकर, पोलीस हेड कॉन्स्टेबल खाजण्या आरेनवरू, police head constable Sheetal Shivsharan, Vitthal Paikekari, Basavaraj Swami, Swapnil Kasgavade, Dadasaheb Sarvade, Nilesh Gogare, Abhijit Pawar, Datta Kate, cyber पोस्टेकडील police head constable Prakash Gaikwad, Machhindra Rathod यांनी पार पाडली आहे.